सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे हा देश अखंड राहिला. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सितेवाडी या ठिकाणी अठ्ठ्याहत्तरवा भारतीय स्वातंत्र्य दिवस मोठ्या आनंद उत्सवामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे विद्यार्थी, शीतळेश्वर विद्यालयाचे विद्यार्थी यांनी संपूर्ण गावातून प्रभात फेरी काढून भारत माता की जय अशा घोषणा देत ग्रामपंचायत कार्यालय सितेवाडी यांचा ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सितेवाडी या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. त्यामध्ये सारथी फाउंडेशन पुणे यांनी विद्यार्थ्यांना पाण्याची बॉटल व टीप जेवणाचा डबा देण्यात आला. त्यानंतर सिद्धेश्वर विद्यालय सितेवाडी यांचे देखील ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संपूर्ण ग्रामस्थ, शालेय विद्यार्थी उपस्थित होते.
क्षेत्रातील मान्यवर सर्व ग्रामस्थ यांचं मी ग्रामपंचायतच्या वतीनं पहिल्यांदा हार्दिक अभिनंदन करतो, सहर्ष स्वागत करतो. आणि या ठिकाणी ज्यांनी हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं त्या राजमाता जिजाऊ, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि सत्यात उतरवण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले ते राजा छत्रपती, आणि ते स्वप्न आपल्या खांद्यावर पेलण्याचं काम केलं ते राजे छत्रपती संभाजी. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन आणि वसा घेऊन ज्यांनी भारताची राज्यघटना लिहिली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून या ठिकाणी ग्रामपंचायतच्या ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होईल. ध्वजपूजन. उप भारत माता की जय, वंदे.
हाथ नीचे, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे। शुरू कर।
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
हात नीचे. सगळ्यांनी सावधान जागा फिरा.
महाराष्ट्र माझा, रेवा वरदा कृष्ण कोयना, भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या गागरी, भीमथडीच्या तटानाया तटानाया, यमुनेचे पाणी पाजा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी मुळी, गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधनाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला साठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.